इकडे बघा, ही ती पापी, हिने मॅडमला मराचं औषध देते, ते मुंगल्यांचं औषध खावाला.
ए, मी तिला बालकडू पाजीत घेते, ते छोटा बाळ आहे माझा.
बघू. इकडं यो बाल बनले न हिला औषध. बस बस बस.
गाडी गाडी.
गाईज, बघू शकता, मॅडम आलेले आहेत एकदम हायफाय मध्ये. ताई गाडला एसी. तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आज आमच्या व्हिडिओचा पार्ट 2 होणार आहे शूट, तर त्यासाठी मी आज ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पुढे काय होतं ते नक्की बघा. बाय. हे बघा, आंटी आमच्याकडे केस मागते कला आंटी.
काय करू बरं, देव का नको विचार. हे बघा बरं, केसावर भांडे आले.
सांग, प्रमोशन कर आंटी, आता प्रमोशन कर त्याचं.
दिता का थोडे थोडे केस?
हे बघ, हिचं जास्त.
जिथं जास्त तिने द्यावे.
हे बघ, याच ज्या.
त्याचं पुढचंच भेटते.
तसं जरी केसांची काही गरज नाही, नाही का?
केसावर भांडी.
गाईज, बघू शकता, मॅडम आलेले आहेत एकदम हायफाय मध्ये. ताई गाडला एसी नाही का? घ्या घ्या ताई, थकले असतील. हा चिराग जेले आयटमला भेटायला. थांब ना, अरे थांब थांब. ताई बघा लाजतात, कारण की त्या आता बाईच्या रूपात आहेत म्हणून, नंतर तुम्हाला मुलीच्या रूपात दिसणार आहेत.
हे बघ, हे आपल्या व्हिडिओमध्ये काकू आलेले, ते आता मस्त एक ड्रेस मारेल आणि ते एक मस्त सुंदर पोरगी होईल.
हा.
ती बाई दिसते, थोड्या वेळात ती पोरगी दिसेल.
मला मी बोलू?
हा, बोल.
Bye bye.
Guys, ही बघा अप्सरा उतरले, काहीच तयारी करणार आली. आणि ही माझी बहिणीचा का सुतार सुतार हो आम्ही.
आणि ही माझी बहिणी सर, सुतार सुतार.
आणि या बघा ताई आता केस विंचरतात, अजून काहीच तयारी नाही आणि आम्हाला 8 वाजता बोलवले इथे. आणि या सर्वात छोट्या ताई आहे तिथे. ताई, तुम्ही आधी काय करता?
आता आम्ही जेवण बनवतो.
तुमची स्माईल खूप गोड आहे हा का?
Thank you, thank you.
तर काय इकडे बघा, थापाथापीचं काम चाललंय आता, प्लास्टर बाकी आहे अजून.
मी काहीच नाही लावत, मी नॉर्मल आहे.
इकडे बघा, ही ती पापी, हिने मॅडमला मराचं औषध देते, ते मुंगल्यांचं औषध खावाला.
ए, मी तिला बालकडू पाजीत घेते, ते छोटा बाळ आहे माझा.
बघू. इकडं यो बाल बनले न हिला औषध.
बालकडू.
हो, कपीच घेतले नक्की, कारण मुद्दीच नाही.
गाय होती.
<laughs> तर गाईज, आता आमचा दुसरा टेक चालू होल. एक टेक झालेला आमचा, कचरा उचला सगळेला आम्हाला.
तुम्ही बघू शकता या जिपऱ्या.
आणि ही बघा, ही पोर माहित आहे का?
गाईज, तुम्ही बघू शकता.
तर गाईज, आता आमचं शूट चालू आहे, ते बघू शकता तुम्ही. मॅडम मॅडम, आता आजीच गेला ग, आजीच चकली नाही सगळ्या कटाल्यान. यांचा काही वेगळाच, यांचा काही जगावच वेगळाच माहिती आहे.
कटायला वाईट.
ही बघा अप्सरा, अप्सरा बसली. सगळं चालले.
बाबा बाबा.
ये हो तिकडं. ये मी पण.
गाडी गाडी.
ए, ए, तिकडे गोल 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 गोल.
मला माहितच नाही तुम्ही व्हिडिओ करता मी
ये ना, अरे या ना. गोल गोल ये ना.
बस चला.
गोल ये या. ये असा करूया ना. मम्मी नाचते मम्मी. आता आता हे कमर आली डान्स. बस बस बस. हे बघ, जेवायला आले आल्या पहिली का ग? मागच्या अक ना, अक ना माझा हा दे.
खिशात ठेवू फोन?
अक ना मागच्या टायमाला.
होय, कुठे ठेवू नको का, मी विसरतो, तू बी नको विसरू.
नाही नाही, आधी अक मागच्या टायमाला पहिला जेवायला इनी घेतला म्हणजे पोट कक तुझा. हा, कशी भूक लागते पहिलेच तुला कवा बी.
3 वाजता जेवायला नाही मिळला, अजून टाइमपास करते. चल मग की मी घेतला भेट रंग
ऐ <laughs> ही मॅडम बघता का तुम्ही? तर काही आता आज आहे चिकन आणि भात. मागच्या टायमाला बिर्याणी होती. तर मी आता जेवायला बसलेली आहे, कारण की ना मला खरंच खूप भूक लागलेली आहे. सकाळी फक्त मी एक समोसा खाल्ला होता, चिरागने आणला होता सर्वांसाठी. तर मी आता जेवते. मी ब्लॉगमध्ये पुढे बघा काय होते काय नाही. हा बघा, सगळ्यांना आम्हाला मस्का मारत होता. हा चिरागने असा नव्हता करायला पाहिजे होता. चिकन ना भात न स्वतःला राईस आणले इथं. अशी तुमची गद्दारी. हा
प्रोडक्शनचा पैसा वाढला.
क इकडे येऊन गपचूप खाते कोणाला इचरीने पाचरीने.
ठीक आहे. तू पण वाटतं पुष्पा बघून आलाय. हा हा आहे ना, इलाज केलाय का? नाही तर निघायचा उत्तकडा. हा हा.
खपला रे, आम्ही टाइमपास म्हणून फिरायला चालले. आता कोणती गाडी भेटली घेतली. मोबाईल पार नको. मला जवळ दे ना असे. तर गाईज मी चाललेली आहे आता. तर तुला कसं वाटतंय आता फायनली?
भारी वाटतंय. आता इथे खूप घाई गडबड आहे त्याच्यामुळे.
कारण की आणि बघू शकता ही रिअल मध्ये केवढूशी आहे. तुम्हाला व्हिडिओ.
सेम हाईट आहे, सेम हाईट आहे. चलो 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 चलो.
तर बाय बाय. पॅकअप झालेला आहे आता आमचा आणि या बघू शकता. चला मग आपण जायचं का आता? तर गाईज आमचा पॅकअप झालेला आहे. Bye bye.
तू येते का?
हे बघा इकडे 100 रुपये दिले खोटेवाले.
गाईज, तुम्ही बघा, या दोघी खास मैत्रिणी आहेत.
त्याच्यावर काय लिहिले ते त्याच्यावर काय लिहिले ना ते वाच.
शूट मध्येच भेटले या दोघी,
पण खास.
आता खास झाल्या.
आणि हे बघ, यांना पण घ्या, यांना हे बघ, हे बघ, खोटे.
या बघू शकता.
आणि या मॅडम आहेत ना, या एवढे नावजोरे आहेत ना, प्रत्येक शूटला नेलर्स करून येतात, बघू शकता. आणि
शूटला ना मी प्रत्येक वेळेस माझा कधी पण असतात.
पण यांना ऑर्डर द्या.
हा द्या.
तुमची आयडी सांगा जरा पब्लिकला.
प्रीती घरत 04.
आणि बघू शकता नेलर्स किती छान आहे त्यांचा. या आता जाऊन दाखवा दोन्ही हाताचा,
सेम आहेत रे.
दोन्ही असं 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 असं. Okay okay. आता यांचा थांबण्यासाठी फोटो बनवत घेतले. आमचा झाला.
My God,
ये बघ ना, हिला
याच्या टकलात गेला मग.
गाईज रायडर चाललेला आहे घरी, तुम्ही बघू शकता आता. काय मग रायडर काय बोलशील? हा हे बघा पोरगी गाडी चालवते, मुलगी शिकली, प्रगती झाली, तुम्ही बघू शकता आता.
तू पण शिक ना बाई,
नाही ना, हाईट जाम कमी आहे माझी.
ये ना, बस ना, मी शिकवतो तुला.
चल आपण जाऊ.
बस.
अहो चला आपण जाऊया. तर आमचे मजाक मस्त चालू. ए तू इकडून जाशील आता?
इथल्या आतमध्ये चालले हो.
अच्छा
तुला कुठे सोडायचा मग?
कुठेच नाही, चल ना तिकडे.
पकडून बसाय का? पडली ना.